तुमचं बेडरूम आग्नेय दिशेला आहे का? तर मग तुम्हाला पुढील समस्या उद्भवत असतील नक्कीच. या घरामध्ये अग्नितत्व आहे, आग्नेय दिशेला अग्नितत्व आहे. अग्नितत्वामध्ये तुम्ही कसे काय शांतपणे झोपू शकता? नाही झोपू शकत. मग यावेळी काय होतं की घरातील जी स्त्री आहे ना, ती स्त्री भयंकर संतापलेली असते. तुमच्या छोट्या मोठ्या वादावरून ते वाद वादळापर्यंत जाण्याची शक्यता आग्नेयच्या बेडरूमला असते. मग काय करायचं? काही नाही करायचं, वास्तुपरीक्षण करायचं. दुसरं काय होतं माहिती आहे का? आग्नेय दिशा ही खास अग्नितत्वाची असून ती स्त्रियांसाठी दिलेली आहे, ती स्वयंपाकघरासाठी दिलेली आहे. त्यामुळे इथे हा जो अग्नी आहे, हा अग्नी दोघांच्या वादामध्ये पेटला जातो आणि तो विकोपाला जातो. एवढा विकोपाला जातो की त्याचे जे काही प्रकार आहेत, त्याचे जे काही परिणाम आहेत ते डिवोर्सपर्यंत जातात किंवा दोघांमध्ये एवढी भांडणं होतात, ते संबंध बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे आग्नेय दिशेला जर बेडरूम असेल आणि तुमच्यामध्ये असे वाद होत असतील छोट्या छोट्या कारणामुळे, तर तुम्हाला नक्की विचार करायला हवा आणि वास्तुतज्ञांकडून घराचं परीक्षण करून घ्यायला हवं.